यानंतर शुभेच्छा देतील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या कितीतरी वेळ या ठिकाणी या कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सोबतीनं पाहत होते ते जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना विनंती आहे, आपण आदरणीय गणेशभाऊ कवडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब.
उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, आज आपण सर्वजण गणेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं जमलेलो आहोत. एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाली, एकसष्ट राहिली, म्हणजे शंभर वर्षापर्यंत असंच तुझा उत्साह राहावा याच्याकरता आम्ही सगळेजण खऱ्या अर्थाने इथं आलो. या गणरायाचा आशीर्वाद खूप मोठा आहे. फक्त आपल्याच गावाला नाही, जुन्नर तालुक्याला नाही, तर महाराष्ट्रात, संपूर्ण हिंदुस्थानात आणि जगभरातले भाविक भक्त इथे येतात आणि ते देवाची सेवा करण्याची संधी गणेश भाऊला मिळाली. हे आयुष्यातलं तुझा अत्यंत भाग्याचे दिवस आहेत. आणि हा विघ्नहर्ताचा देव आणि त्याच्या परिसरातला विकास हा अष्टविनायक मधला नंबर वनचा विकास आहे. अनेक चेअरमन होऊन गेले, ट्रस्टी होऊन गेले, प्रत्येकाने केलेलंच आहे. आपण ज्या या सभागृहामध्ये आता हे डान्स स्पर्धा पाहतोय, मी जिथून बोलतोय इथं खाली आधी पाणी होतं. हा भराव करून हे सभागृह उभं केलं ह्या देवस्थानच्या सर्व मंडळींनी, वल्लभशेठ बेनके साहेब आणि विशेषतः न होणारं काम आदरणीय अजितदादा तेव्हा जलसंपदा मंत्री होते म्हणून ते शक्य झालं आपल्याला. आज अष्टविनायकाच्या या सर्व रस्त्यांचं काम होत असताना आपल्याला आतमध्ये येणारा रस्ता, इथलं पार्किंग व्यवस्था आणि अजूनही खूप मोठे प्लॅन्स आम्हाला इथं करायचे आहेत. बीव्ही अण्णा असतील, गणेश भाऊ असतील, ट्रस्टचे सर्वच आमचे ट्रस्टी असतील, आम्ही एक आराखडा तयार केलेला आहे की ज्यामध्ये मंदिराच्या समोरचं आता मोठं सभामंडप उभं करण्याचं काम आता तिथं चालू आहे की जेणेकरून बाहेरून सुद्धा त्या मंदिराचा कळस दिसेल अशा प्रकारचं मोठं उंच सभागृह तिथं उभं केलं जातं. या देवाकडे येणारी गर्दी पाहता आपण इथं सामुदायिक सोहळा असेल, लग्न असेल तर खूप ट्रॅफिक होतं. हे ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी आम्ही आता वन वेचा रस्ता करणार की जेणेकरून मोठ्या पुलापासून आपल्याला एक छोटासा ब्रिज करावा लागेल, काही देवस्थानची जागा, काही खाजगी लोकांची जागा, आणि त्यातून हा वन वे रस्ता होईल. आता देवस्थानच्या माध्यमातून ओझरच्या सर्व ग्रामस्थांनी मल्टी लेव्हल पार्किंगचा काम हाती घेतलेलं आहे आणि ते जवळपास साडेसात सात कोटीचं काम आहे.
त्याचबरोबर हे मल्टीलेवल पार्किंगचं काम उभं असताना नुसते जुन्नरकरांच्या गाड्या नाही तर पारनेरचे आमचे जे मित्र आमदार इथं आलेत, निलेश लंके आलेत ना, हा हात वर केला आलेत. खूप मोठ्या प्रमाणे भाविक भक्त आले तर ते उभं केलं गेलं पाहिजे. आता आम्ही जो प्लॅन केलेला आहे ज्यामध्ये आपले एक घाट जो तयार झाले असे अजून तीन घाट आपण इथे तयार करणार आहे. हे इथलं शेड आहे ते बाजूला करून ह्या परिसरामध्ये अत्यंत भव्य असं गार्डन उभं करणार आहे. आपलं शंकराचं जे मंदिर आहे ते पाण्यामध्ये येडगाव धरणाच्या त्या जलाशयामध्ये अत्यंत सुंदर डिझाईन सर्व ट्रस्ट मंडळींनी केलेलं आहे. त्या शंकराचं मंदिर इथं पाण्यात उभं करणार आहे. म्हणजे भविष्यातलं आपलं विघ्नहर देवस्थान आणि या विघ्नहर देवस्थानला होणारी भरभराट, मला कौतुक करायचं या गावातल्या प्रत्येक नागरिकाचं, ग्रामपंचायतच्या सर्व बॉडीचं, ट्रस्टच्या सर्व बॉडीचं, की गावाच्या विकासासाठी सर्व लोक एकत्र येतात आणि पुढे जाण्याची भूमिका या गावाच्या माध्यमातून घेतली जाते, याचा अभिमान आम्हाला आहे. नेते, तुमचं माझ्या गावामध्ये हार्दिक स्वागत.
स्वागत.
गणरायाचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहो.
आणि तुमच्या पण राव.
माझ्या मागे आहेच असो, पण असा आपला सर्वांचा मित्र गणेशचा वाढदिवस पक्षाच्या पलीकडे जाऊन संपूर्ण महाराष्ट्रातले जसे मित्रपरिवार हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि गणेशला जेव्हा जेव्हा आवाज देऊ तेव्हा आवर्जून हाकेला धावून येणारा हा आपला सर्वांचा एक चांगला तरुण मित्र आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं गणेशचं आम्ही सगळेजण कौतुक करत असताना पक्षाची भूमिका म्हणून येते त्याच्याकडे सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहे शिवसेना पक्षाचा, आणि राक्षे साहेब तो काळे साहेब तो बारामती लोकसभेचा शिवसेना पक्षाचा विस्तारक आहे. तुझी इकडच्या पेक्षा तिकडे जास्त गरज आहे असं मला वाटतं. गमतीचा भाग जाऊ द्या, शेवटी पक्ष पार्ट्या ज्या असतात एक विचाराने वेगळ्या वेगळ्या विभिन्न विचाराचे लोक म्हणून ते त्या पक्षामध्ये असतात. शेवटी माणसं आपलीच आहेत, आपल्या तालुक्यातलीच आहेत, आपल्या परिसरातलीच आहेत. सर्वांनी एकत्रित येऊन पक्षाच्या विरहित, राजकारणाच्या विरहित कुठलीही मनात कटुता न आणता पुढे जाण्याची भूमिका पिंटू भाऊ आपण सर्वांनी ठेवली पाहिजे, हे मला इथं सांगायचं आहे. नाही तर पक्ष काय असे होत राहतात, पक्ष असे तर काय वरती होतात, पराजित होतात, पर खालपर्यंत होतात. तर त्याच्या आपण अजिबात मनात कोणी काय कटुता न आणता एकत्रित एक दिलापर्यंत पुढे जाण्यासाठी निदान गणेशचा आदर्श आपण प्रत्येकाने इथं घेतला तर खरं गणेशचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या असं मला वाटतं. सध्या तो पुणेकर झालेला आहे. पुण्यामध्ये मुलांचं शिक्षण, बाकीचे तिथे व्यवसायाचा व्याप या दृष्टिकोनातून त्याला सातत्याने यावं जावं लागतं. पण सातत्याने पुण्यात असो, तुमच्याकडे असो नाही तर कुठेही असो, माझ्या देवाचं आणि माझ्या गावाच्या भरभराटीसाठी मला काय काय करता येईल याचा कायम त्याच्या मनामध्ये मानस असतो. म्हणून त्याचा आणि माझा दिवसाआड काही ना काही गोष्टीसाठी संपर्क असतो. या महाराष्ट्रातल्या भाविक भक्तांना या देवाचा आशीर्वाद कशा पद्धतीने मिळेल म्हणून अनेक नवीन नवीन संकल्प त्यांनी इथं केल्या. मग ती गंगा आरती असेल, एक गणपती बाप्पाची पहाटेची आरती विशेषतः मान्यवर आणि त्यांच्या सौभाग्यवती असतील त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळण्यासाठी असेल. या देवस्थानचा कारभार अत्यंत पारदर्शकपणाने व्हावा याच्याकरता पीओ ऑफिसच्या माध्यमातून डेली कलेक्शन किती होतं, रोजचा खर्च किती होतो आणि त्या पैशाचा एकूण एक रुपयाची विल्हेवाट कशी लागेल, विल्हेवाट म्हणजे कशी कशी आपण तो खर्च केलाय त्याचा डिस्प्ले हा सर्व लोकांना खुला करण्याचं काम या ट्रस्ट मंडळीने केलं. याचा आनंद मला आणि आपल्या सर्वांना हा निश्चित प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी वल्लभशेठ बेनके साहेब, आमच्या बेनके परिवार, जुन्नर तालुक्यातल्या तमाम सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि आम जनतेच्या वतीने गणेशला अत्यंत आरोग्यदायी शुभ शुभेच्छा देतो. भविष्यातही त्यांनी चांगला असं समाजकार्य चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये करावं, समाजाला अत्यंत अनेक मुलांना स्थान मिळावं म्हणून डान्सच्या निमित्ताने हे व्यासपीठ उभं केलेलं आहे. आरोग्याचे कार्यक्रम तो सातत्याने राबवतो. हेलिकॉप्टरची सेवा पुरवण्याचं प्रामाणिकपणे काम त्यांनी केलं. त्याला खूप तांत्रिक अडचणी आहेत. जशी आपल्या देवस्थानला शाळेच्या ठिकाणी हेलिपॅड गेले होते तसं तिकडे पण हेलिपॅडला बाकीच्या देवस्थानाला जागा नव्हती, पण तिथल्या परिसरातल्या लोकांच्या शेतातला करार करून त्यांना काहीतरी भाडं देऊन एक प्रयोग तरी करून बघू असं त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रयोग केला. त्यांनी बस सेवा अष्टविनायक दर्शनासाठी चालू केली. मी तर आता निश्चित प्रकारे गणेश भाऊला सांगू इच्छितो की मी आज सकाळी पहाटे पाच तास मुंबईला गेलो होतो.
शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताची बैठक, आपल्या तालुक्याला पर्यटनाचा दर्जा मिळाला, त्याच्यानंतर पर्यटनातून होता होणारी कामं, आपल्या तालुक्यातल्या क्रीडा संकुल आणि आठही गणपतीचे अष्टविनायकाची बैठक पुण्याला आता होणार आहे. आणि जो दादांनी पूर्वीच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्लॅन केला होता, आपल्याला पन्नास कोटी देणार होते, आपण त्याची बैठक घेतली होती, तो पुन्हा एकदा जिवंत करून एवढं मोठं काम करणार आहे. आणि आपल्या देवस्थानाला खास बाब म्हणून दोन इलेक्ट्रिक बस सुद्धा देणार आहे की जेणेकरून चार्जिंग स्टेशनचे सुविधा उभी करण्यासाठी आपल्याकडे जागा आहे आणि त्यातून आपल्या या देवाचा भरभराट होईल. आपण सर्वजण एक दिलाने पुढे जाण्याचा हा निश्चित प्रकारे प्रयत्न करूया. यदा कदाचित आपल्याला वाटत असेल की हा अतुल एवढं का बोलतोय, तर मला गणेशनी कानात सांगितलंय की सगळं स्पर्धा पार पडल्या, जेवणावर लोक खुश आहेत, प्रत्येक माणूस इथं आनंद घेतोय, आयोजकांमध्ये सर्वांनी तळमळीने काम केलंय, नाचणारे आनंद घेत आहेत, आम्ही इतकं वेळ बसलो, आम्हाला काही कंटाळा आला नाही. सगळ्यात अडचण कोणाची झाली आहे तर ते परीक्षकांची झालेली आहे की एवढे चांगले डान्स करत असताना ते जजेसला नंबर कुठला काढायचा आहे त्यांचं ते काम चालू आहे आणि ते काम चालू असताना तोपर्यंत तुम्ही बोला असं त्यांनी मला सांगितलं, म्हणून मी इतक्या वेळ बोलतोय. पण असो, माझी पुढची इनिंग लढवण्यासाठी नेते इथं आले. हा, मी तालुक्यापुरतं आहे, तुम्ही राज्याचे नेते आहे. असो, मी आदरणीय निलेशजी लंके यांचं आपल्या जुन्नरच्या शिवभूमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. गणेश भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय. भाऊ.
धन्यवाद आमदार साहेब. दरम्यानच्या काळात कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे ते पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेश भाऊ लंके साहेबांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आदरणीय आमदार साहेबांना विनंती असेल आपण गणेश भाऊंना शुभेच्छा द्याव्या. आदरणीय निलेश भाऊ लंके.
आज या ठिकाणी तुमचा आमचा सर्वांचा जीवाभावाचा एक सहकारी, नेहमी प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होत असताना प्रत्येकाला आधार देण्याचं काम केलं असं या भागाचं भूषण विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र गणेश भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यांनी आता एकदम सविस्तरपणे तालुक्याचा लेखाजोखा मांडण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने म्हणजे दोस्तीला पक्का असणारा जीवाभावाचा सहकारी, म्हणजे राजकारण काही असू द्या, गणेश भाऊ कुठल्या पक्षाचे, अतुल शेठ कुठल्या पक्षाचे नाही, पण आपल्या एका सहकार्याचा वाढदिवस त्या वाढदिवसाला गेलं पाहिजे हे हेतून या ठिकाणी अतुल शेठ उपस्थित आहे. मला सुद्धा येणं गरजेचंच आहे, कारण गणेशरावचं माझं एक वेगळं नाते, वेगळं नाते, पण आमचे राजकारणावर चर्चा नसते बरं का कधी आमदार साहेब. मी गणेशरावला सांगत असतो आमच्या मित्राकडे जरा थोडं लक्ष ठेवीत चला, कारण आज खऱ्या अर्थाने कळालं की छुपी दोस्ती आहे दोघांची. दोघं पण एकदम तरुण तडफदार आहे. कारण आमदारकीची कशी आमदारकीच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विकासाची गंगा कशी पोचवता येईल आणि वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणचे देवस्थान, गणपती देवस्थान असो किंवा शिवनेरीच्या त्या ठिकाणी परिसर असो, जास्तीत जास्त निधी कसा आपल्या मतदारसंघात खेचून आणता येईल यासाठी ज्या पद्धतीने अतुल शेठ यशस्वी झाले, म्हणजे आम्हाला तर कधी कधी कळून सुद्धा नाही दिलं किती पैसे आले. म्हणजे आम्ही जर यादी वाचली तर कायम जुन्नरला पैसे, आम्ही म्हणतो आम्हाला किती दिवस सवतीची वागणूक देणार, पण आमचा माणूस एकदम पक्का आहे. तसेच आमचे गणेशराव म्हणजे पाणी जातं म्हणून आम्हाला आडवी टांग घालता येत नाही, कारण माझ्यामुळे कधी कधी त्यांना ऐकून घ्यावं लागतं. पण अतुल शेठमुळं माझ्या मतदारसंघात मी प्रामाणिक मान्य करतो. म्हणजे खऱ्या अर्थाने जे आमचे शेतकरी सुखी असतात ना, तर या माणसामुळे सुखी आहे. ठीक आहे, यांना थोडाफार त्रास होतो, पण मी पण लय त्रास देत नाही, म्हणजे मी पण त्रास देत नाही. तसं त्या पद्धतीने काम करतात. तसं गणेशरावबद्दल मला एक अभिमान याचा वाटतो की खऱ्या अर्थाने हे विघ्नहर देवस्थान राज्यात नाही पण देशात वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आमच्या गणेशरावने केलं. आणि इतकी कल्पकता असते. तुम्ही पहा, प्रत्येक वेळेस गणेशराव बरोबर चर्चा करीत असताना वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळ्या संकल्पना नेहमी असतात. असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि नुसतं बोलणं नाही. बरेच लोक काय बोल घेवडे असतात, बोलणं नाही, ते खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्याचं काम आमच्या गणेशराव करतो. म्हणजे अष्टविनायकचं दर्शन हे हेलिकॉप्टरने झालं पाहिजे, ही कल्पना तरी कोणाला सुचल का? पण कल्पना सुचली आणि ती अंमलात आणली. आता अतुल शेठने सांगितलं की प्रत्येक त्या देवस्थानच्या ठिकाणी जायचं, ते हेलिपॅडची जागा पाहायची, रस्त्याची जागा पाहायची, ते बुक करायचे, या सगळे नियोजन, पण ते सुद्धा एकदम अतिशय अप्रतिमपणे त्या ठिकाणी ते राबवण्याचं काम केलं. अशा वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या नेहमी कल्पना, म्हणजे इतका शोक तर इतका ना, गाड्या तर विचारू नका. म्हणजे मी ज्या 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 वेळेस गणेशराव भेटत नाही, एक वेगळीच गाडी असते. मला त्या एकामध्ये गाडीत बसवलं, त्या गाडीत बसलो का घरात बसलो मलाच कळलं नाही. म्हणलं हे बरं आहे भाऊ, मला हे बरं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने वेगवेगळे कल्पकता, वेगवेगळी संकल्पना मांडण्याचं काम करतात. आणि आपल्याला ज्या गणरायाने जी आपल्याला सेवा करण्याची संधी दिली, ती खरी संधी सार्थकी ठरवण्याचं काम आमच्या गणेशरावनी केलं. अतिशय काम चांगल्या पद्धतीचं काम, वेगवेगळ्या या ठिकाणी देवस्थान डेव्हलपमेंटच्या बाबत त्या ठिकाणी प्रयत्न करीत असताना नेहमी त्यांना सुद्धा खऱ्या अर्थाने अतुल शेटनी सुद्धा इतकी अतिशय चांगली साथ दिली की नाही, आपल्या तालुक्यातलं एक देवस्थान आहे, आपला एक सहकारी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करतो, तर आपण सुद्धा त्याला ताकद दिली पाहिजे, आपल्या सरकारच्या माध्यमातून ताकद दिली पाहिजे. या हेतूने या ठिकाणी अतिशय कायापालट होण्याचं काम आमच्या गणेशरावच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण आता यांनी बॅटिंग केल्यानंतर मी काय बोलायचं, मी आल्यानंतर ऐकत होतो हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे. आता मी मुंबईला गेलो, मी दादांबरोबर भांडणार आहे, सगळं काय जुन्नरला सगळं काय, आम्हाला थोडंफार ते येऊ द्या. आमचा एक तर तालुका दुष्काळी, आमचा तालुका दुष्काळी, तुमच्या तालुक्यात सगळ्या बाजूने पाणी, निधी पण सगळ्यात जास्त. बघा ना, फायदा असला माणूस पाठच मुंबई, मग नाही सांगणार. तोटा असला का आम्हाला फोन करणार, तू कधी येणार आहे मुंबईला, तू जाणार आहे का नाही? मग आमचा सगळ्यांचा अंदाज पाहणार, मग आमचा महाराज आमचे राजे त्या ठिकाणी पाऊल टाकणार. पण आता आज मीटिंग झाली ना, शंभर टक्के कमीत कमी दोनशे कोटीला झटका दिला असेल, बरोबर आहे का नाही? खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं. मी काही वाट्यात निम्मे नेणार नाही त्याच्यातली, पण मला पण अभिमान आहे की आमचा एक मित्र खऱ्या अर्थाने अतिशय कार्यतत्परता, म्हणजे नेहमी त्या ठिकाणी विधिमंडळात आम्ही अधिवेशनाच्या काळात पाहत असतो. अतुल शेठचा इतका अचूक अचूक निशाणा असतो ना, अतुल शेठ आणि अचूक निशाणा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आमदार साहेब, हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळं गणेशराव मला वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजा भवानीला, पंढरीच्या पांडुरंगाला, गणरायाला प्रार्थना करतो की आमच्या या मित्राला उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, विना कटकटीचं आयुष्य दे, यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ दे, हीच मी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद नेते, आपल्या अनमोल शुभेच्छा या ठिकाणी भाऊंना आपण दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आदरणीय बापूसाहेब शिर्के आपल्या ठिकाणी मनापासून स्वागत. या ठिकाणी लंके साहेबांचा सन्मान होतोय. आपल्या जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय दोन्ही आमदार साहेबांच्या वतीनं सत्कार मूर्ती यांचा सन्मान होतोय. प्रथमतः
एक गणेशस्थान विघ्नहर देवस्थान ट्रस्ट ओझरचे विद्यमान अध्यक्ष, या गावचे सरपंच, तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यातील युवकांचे श्रद्धास्थान, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अनेक युवकांना संघटित करणारे आमचे सहकारी मित्र गणेशराव कवडे यांना एकोणचाळीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी तालुक्याचे आमदार आदरणीय बेनके साहेबांसहित तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, गणेश भाऊंचा सर्व मित्रपरिवार, सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर मार्गदर्शक आदरणीय मांडे साहेब आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सकाळपासून आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल आणि आत्ताच्या स्पर्धा असतील, वेगवेगळ्या माध्यमातून अनेकांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या पाठीमागं कायमस्वरूपी गणेश भाऊ राहिले आणि त्याच माध्यमातून सर्वांना उपयोगात येणारं भविष्यकाळात असणारं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आज या मित्रमंडळानं या ठिकाणी आयोजित केलं. गणेश भाऊंचा स्वभाव आपण अनेकांनी लहानपणापासून जवळून पाहिला. एक सुस्वभावी, हरहुन्नरी आणि कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर ती दिलसे करायची असा गणेश भाऊंचा स्वभाव आणि या स्वभावातून त्यांनी अनेक युवा मित्र या तालुक्यामध्ये जमवले. आणि गणेश भाऊंचं एक वैशिष्ट्य आहे की गणेश भाऊंचा पक्षविरहित सुद्धा या तालुक्यामध्ये मोठं काम आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते गणेश भाऊंना कायमस्वरूपी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असतात. अनेक वेळा गणेश भाऊंच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने येण्याचा योग आला आणि आज त्याच माध्यमातून आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी गणेश भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो असताना अशा एका समाज उपयोगी युवा मित्राला खऱ्या अर्थानं उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य आणि त्याच्या गणेश भाऊंच्या हातून या ठिकाणी समाजाची आणि त्याची स्वतःची सुद्धा भरभराट हो गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. मी विनंती करतो आजचे सत्कार मूर्ती गणेश भाऊ कवडे यांचे पिताश्री आमचे मार्गदर्शक आदरणीय जगनशेठ कवडे दादा यांना विनंती आपण मंचावर यावं. आदरणीय दादांना विनंती आहे, सर्व परिवार या ठिकाणी आहे, आपल्याला विनंती आहे आपण मंचावर यावं. यानंतर भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो जुन्नर तालुक्याच्या आरोग्य अधिकारी अधिकारी आदरणीय वर्षाताई गुंजाळ यांना विनंती आहे आपण भाऊंना शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय वर्षाताई गुंजाळ.
गणेश भाऊ कवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जमलेले सर्व पाहुणे, त्यांचे मित्रमंडळ, गणेश भाऊंचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय जल्लोषात साजरा होत आहे आणि आरोग्य शिबिराचं आयोजन दरवर्षीप्रमाणे झालेलं आहे. तर गणेश भाऊंना आमच्या पूर्ण आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्यदायी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर सचिन भाऊ वाळुंज, विनंती आहे आपण या ठिकाणी शुभेच्छा द्या. सचिन भाऊ वाळुंज.
आपल्या सर्वांचेच मित्र आणि खऱ्या अर्थाने आत्ताच बाबाजी शेठ बोलले की पक्ष आणि पार्टीच्या पलीकडे जाऊन सर्वांची मैत्री जोपासणारा आमचा खऱ्या अर्थाने मार्गदर्शक मित्र आदरणीय गणेश भाऊंचा आजचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं एक गोष्ट विशेष करून या ठिकाणी पाहायला मिळते आमदार साहेब, की तालुक्यातलेच नव्हे तर जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरचेही मित्रपरिवार फार मोठ्या प्रमाणात आपल्या गणेश भाऊंनी जोडलेले आहे आणि त्याचा नक्कीच फायदा आम्हा तरुणांना त्या ठिकाणी होत असतो. असो, मी पुन्हा एकदा उपस्थित साऱ्यांच्या वतीने आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला आहे. आता जे या ठिकाणी डान्स नारंगावच्या मंडळींनी, त्याच्या आधीची मुलं होती त्यांनी देखील, पण विशेष करून नारंगावच्या मंडळींनी या ठिकाणी जो छत्रपती छत्रपती म्हटलं की आपल्या सगळ्यांचंच रक्त त्या ठिकाणी उसळलं जातं आणि असंच उसळणारा एक कार्यक्रम या ठिकाणी सादर केला, त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. मी वैयक्तिक माझा वाळुंज परिवार असेल किंवा माझ्या समेत आलेले प्रमोद नाना गडगे असतील, समीर भाऊ असतील आणि विशेष करून आपल्या साऱ्यांच्याच वतीने आमच्या ह्या तरुण हरहुन्नरी मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सचिन भाऊ.